नगर पुणे रोड येथील एकसष्ट वर्ष जुनं असलेलं ओढ्यातील दत्त मंदिरात दत्त जयंती उत्सव साजरा करण्यात आला. एकसष्ट वर्षांपूर्वी माधवराव भोंग यांच्या स्वप्नात येऊन दत्त महाराजांनी दर्शन देऊन सेवा आणि पारायण करण्यास सांगितलं. मंदिराच्या मागील बाजूस असलेल्या उमराच्या झाडामधून दत्त महाराज यांच्या पादुका बाहेर आल्या. तेव्हापासून त्या पादुकांची पूजा करण्यात येते. हे मंदिर स्वयंभू असून या मंदिराची आख्यायिका संपूर्ण महाराष्ट्रभर आहे. दत्त जयंतीला रुद्राभिषेक झाला. महादत्त यज्ञ सोहळा, पूर्णाहुती, आरती असे कार्यक्रमही झाले. सोहळ्यानिमित्त मंदिरात फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली होती. भाविकांना महाप्रसादाचंही वाटप करण्यात आलं.
ओढ्यातील दत्त मंदिर हे साधारणतः एकसष्ट वर्षापूर्वीच असून माझे आजोबा श्री माधवराव रामचंद्र भोंग हे या ठिकाणी पारायण करत असत. तदनंतर दत्तांनी साक्षात त्यांना औदुंबराच्या झाडामधनं दत्तांच्या पादुका प्रसाद रूपी प्राप्त झाल्या व त्यांनी त्या स्थापन करून एकसष्ट वर्षापासून ही परंपरा आम्ही कंटिन्यू चालवत आहोत व भाविक भक्त मोठ्या संख्येने येतात, दर्शनाचा लाभ घेतात व मोठ्या उत्साहामध्ये हा सोहळा दोन दिवसाचा असून पहिल्या दिवशी दत्ताचं सकाळी नऊ ते बारा होम हवन होऊन त्यानंतर संध्याकाळी सहा वाजता जन्म होऊन दुसऱ्या दिवशी आम्ही भंडारा करतो व त्यानंतर कार्यक्रमाची सांगता होते. हा एकसष्ट वर्षाची परंपरा कंटिन्यू अशी चालू आहे. त्यामुळे हे क्षेत्र खूप आध्यात्मिक असून खूप दूरदूरवरनं भाविक भक्त येतात व श्रद्धेने सर्वजण काही ना काही अनुभव घेऊन जातात.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.